सुप्रसिद्ध संगीतकार Ajay-Atul यांच्याविरोधात पुण्यामध्ये निदर्शने. Ajay-Atul यांनी आर्थिक फसवणूक केल्याचा ॲडव्होकेट राधिका कुलकर्णी यांचा आरोप. बालेवाडी येथे मागे झालेल्या एका कार्यक्रमामध्ये संगीतकार Ajay-Atul यांनी आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप करीत ॲडव्होकेट राधिका कुलकर्णी या आयोजक महिलेने आपल्या सहकाऱ्यांसह संगीतकार Ajay-Atul यांच्याविरोधात काळे झेंडे घेऊन रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी सायंकाळी पुण्यातील अण्णाभाऊ साठे सभागृहासमोर जोरदार निदर्शने केली. यावेळी त्यांनी संगीतकार Ajay-Atul यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये फिरोदिया करंडक पारितोषिक वितरण कार्यक्रमास Ajay-Atul हे प्रमुख पाहुणे येणार असल्याचे समजल्याने ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी निदर्शने करण्याची परवानगी पोलिसांकडे मागितली होती. निदर्शने केल्यानंतर ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना Ajay-Atul यांच्यावर आर्थिक फसवणुकीचा आरोप केला. दरम्यान या प्रकरणी संगीतकार Ajay-Atul यांची प्रतिक्रिया समजू शकली नाही. ॲडव्होकेट राधिका कुलकर्णी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या भागीदार असलेल्या गोल्डन पिरॅमिड एंटरटेनमेंट कंपनीने 2017 साली संगीतकार Ajay-Atul यांची बालेवाडी येथील स्टेडियममध्ये कॉन्सर्ट आयोजित केली होती. परंतु Ajay-Atul व कलर्स मराठी वाहिनीने आमची फसवणूक केल्याने आमच्या गुंतवणूकदारांचे व कंपनीचे प्रचंड नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले. Ajay-Atul यांनी या कार्यक्रमातून स्वतः प्रचंड पैसे कमावले, परंतु त्यांनी आमची कंपनी व गुंतवणूकदारांचे नुकसान केले, तसेच फसवणूक केल्याचा आरोप त्यांनी केला.
मी राधिका कुलकर्णी. जसं आपल्याला सांगितलं की अजय अतुलने 2017मध्ये जी कॉन्सर्ट झाली त्याची अत्यंत आर्थिक अफरातफर गेल्या 5 वर्षामध्ये केलेली आहे. अनेकदा त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण त्यांच्याकडनं काहीच रिस्पॉन्स आला नाही आणि आज फिरोदियासारख्या एक नामांकित स्पर्धेला पुण्यातल्या ते हजेरी लावत आहेत. तर म्हणजे हा पुणेकरांकरता आणि कलेचा हा अपमान आहे की असे चोर लोक अशा कार्यक्रमांना हे लोक बोलवत आहेत. तरी येऊ देत, आज आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आज या जागी मी आहे, माझ्या जागी तुमच्या कुटुंबातलं कुणी सदस्य नको, त्याकरता मी आज इथे आलेली आहे. आणि याचा योग्य तर न्याय निवाडा जनता करेल किंवा मीडिया पर्सन करतील याची मला खात्री आहे. माझं या आंदोलनाचं एवढंच म्हणणं आहे की ज्या सामान्य लोकांचे पैसे अजय अतुलनी खाल्लेले आहेत, की स्वतः एकतर कलाकार म्हणून आमच्याकडनं पैसे घेतलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाचं संपूर्ण प्रायोजक आणि आयोजक ते आहेत असं म्हणून त्यांनी चॅनलकडनं सुद्धा पैसे घेतलेले आहेत. तर दोन्हीकडनं मलिदा खाणाऱ्या या Ajay अतुल विरुद्ध आत्ताचं हे आहे. आमचे कष्टकऱ्यांचे पैसे आम्हाला परत द्या, आम्हाला तुमच्याबद्दल काहीही अडचण नाही, पण जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाहीत, तुम्ही ज्या ज्या कार्यक्रमाला पुण्यामध्ये येणार त्या त्या कार्यक्रमाला असंच आम्ही तिथं आंदोलन, तीव्र आंदोलन करणार, ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन तिथं आम्ही करणार.